Narendra Modi आज प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत. उत्तर प्रदेशच्या मेरठमधून मोदींकडून प्रचाराचा शुभारंभ होईल. पंतप्रधान Modi आज लोकसभेचं रणशिंग फुंकतील आणि यापूर्वी 2014 आणि 19 सालीही मोदींनी मेरठ शहरातून प्रचाराची सुरुवात केलेली होती आणि RLD नेते जयंत चौधरी आता प्रचार सभेत सहभागी होणार आहेत. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे, सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, पंतप्रधान Narendra Modi आज प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत, कसं स्वरूप असेल याचं?
पंतप्रधान Narendra Modi यांचा हा आजचा महत्वाचा दौरा आहे आणि आजच्या या शंखनाद होणार आहे 2024च्या लोकसभा निवडणुकीचा. जाट हार्टलँड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पश्चिम उत्तर प्रदेशमधील हा भाग आहे आणि त्या ठिकाणाहून पंतप्रधान Narendra Modi आजच्या या रविवारी जनतेला संबोधित करणार आहे.
हो.
गाझियाबाद, बागपत, गौतम बुद्ध नगर, शामली आणि सहारनपूर या लोकसभा मतदारसंघामध्ये आज एकंदरीत जर पाहिलं तर या Modi यांच्या सभेचा परिणाम होणार आहे.
बरं.
जयंत चौधरी हे देखील त्यांच्यासोबत असणार आहेत.
हं, हं, हं.
RLD मोठे नेते आहेत आणि ते नव्यानं भाजप सोबत जोडले गेलेले आहेत आणि माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांचे जे चिरंजीव आहेत, चौधरी चरण सिंग यांना नुकताच भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी एक वेगळं वातावरण आहे आणि खास करून जाट समाजाला भाजप आपल्यासोबत घेण्याचा प्रयत्न करत आहे.
हं. हं.
शेतीशी निगडीत प्रश्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत, कारण हा एक प्रगत भाग म्हणून उत्तर प्रदेशचा ओळखला जातो, शेतकऱ्यांचा पट्टा म्हणून ओळखला जातो आणि जाट समाजाची संख्या या ठिकाणी मोठी आहे.
हो. हं.
त्यामुळं या सभेकडे देशाचं लक्ष असणार आहे आणि मेरठमधून पंतप्रधान Narendra Modi 2024च्या लोकसभा निवडणुकीचा आता शंखनाद करताना, बिगुल फुंकताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बरोबर. हो. हं, हं.
सोबत जयंत चौधरी सोबत असल्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाट समाज देखील येण्याची शक्यता आहे.
हं.
दुसरीकडे जर पाहिलं तर पंतप्रधान Narendra Modi यांची सभा असल्यानं या ठिकाणी ड्रोन, त्याचबरोबर फुगे, छोटे प्लेन उडण्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे.
बरं. हं, हं.
SPG या ठिकाणी पोहोचलेली आहे. मोठ्या प्रमाणात सुरक्षेची व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे.
हं.
मात्र आज थोडक्यात जर पाहिलं तर पहिल्या टप्प्यातील निवडणुकीचा पॉवर प्ले जो आहे.
नक्की शिवाजी. तर पंतप्रधान Narendra Modi आज प्रचाराचा शुभारंभ करतील. शिवाजी, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.